असं उरात पालवाय लागले. याड लागले, याड लागले. असं उरात पालवाय लागले. याड लागले.
तर नमस्कार भावना, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर यूट्यूब भावना. तुम्ही आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला थोडा न स्किप करता बघायचा आहे. तसेच तुम्ही हा चॅनल अजून जॉईन करा, जे लगेच जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, कारण टेलिग्राम चॅनल अगदी मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो, तर तुम्ही आताच आपण तिथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला अलाइट मशीन ओपन करून घेतो. अलाइट मशीन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मापोजे आहे ते बीट मापोजे ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोजे ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण इंटरफेस तीन ग्रुप दिले आहेत. ग्रुप ग्रुप दिल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केलं मिडवरती, मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला काय नाईंटी डिग्रीज करून घ्यायचं. करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर या पी एन जीला तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर कलर पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर <clears throat> इफेक्टवर टच केला. टच केल्यानंतर ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्ट कलर स्पोर्ट करायचे. कलर स्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी ॲड झाले. बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता त्याच्या ऑपोजिट त्रेचाळीस ठेवायचे. ऑपोजिट त्रेचाळीस ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण तीन ग्रुप द्यायचे. फर्स्ट ग्रुपला टच करायचे, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावर जायचे. मीडियावर एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. पी एन जीला बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मोहन टचने क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर नाईंटी डिग्रीज करून घ्यायचे. नाईंटी डिग्रीज करून घेतल्यानंतर पी एन जीला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी आपली ॲड झाले. ॲड झाल्यानंतर फर्स्ट ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावर यायचे. मीडियावर त्यानंतर मित्रांनो एक पी एन जी इथून कट केलेली ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तिला मूव अँड क्लिक करायचं. तिला पण नाईंटी डिग्रीज करून घ्यायचं. नाईंटी डिग्रीज केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे P N G adjust add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये थ्री तीन नंबरचा ऑप्शन दिसत जातं, तिथून तुम्हाला क्लिक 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 प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्या पी एन जीला कशा प्रकारे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला मूव ऑन करून घे, मूव ऑन ट्रान्सफर ट्रान्सफर करून घ्यायचे. करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला कशा प्रकारे एक इफेक्ट आपला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी आपली ती ॲड झाली. ॲड झाली त्या पी एन जीला तेरा पॉईंट अठरा सेकंदावर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर त्या पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट पी एन जी second ग्रुपमध्ये पण पी एन जी आपले ॲड झाले ॲड झाले. थर्ड सेकंड ग्रुपमध्ये प्लस आयकॉन क्लिक करायचं, मीडियावरती मीडियावर केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्या. ॲड करून पी एन जीला काय प्रकार बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून मोहन टच क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण पी एन जीला नाईंटी डिग्रीज करून घ्यायचं आहे. नाईंटी डिग्रीज करून घेतले आपण पी एन जीला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतले तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे दोन पी दोन ग्रुपमध्ये P N G add add तिसऱ्या ग्रुप टच करा. टच करा एडिट ग्रुपमध्ये जायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून या प्रिंट पी एन जीला बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड शर्ट पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घ्यायचं. मोहन टच क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर नाईंटी डिग्रीज करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले तीन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड जातात. ॲड झाले ज्या ज्या ठिकाणी बीट मार्क लावले त्या ठिकाणी पी एन जी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर थ्री डॉट क्लिक केलं फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. थ्री डॉट क्लिक करा, full area compose, plus icon click करा. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्यानंतर ह्या पी एन जी प्लस तेरा पॉईंट आठ सेकंद यायचे. याल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे एक व्हाईट इफेक्ट अप्लाय करायचा. आपण बेडिंगवर जायचे, बेडिंगवर लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक व्हाईट पी एन जी आपल्या अप्लाय झालं. अप्लाय झालं त्या पी एन जीला शर्ट पण वाढवून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतलं तर जे नेमची P N G P N G plus icon click करा, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर जी नेमची P N G P N जीचं ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मोहन टांशी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्याच्या पी एन जीला का अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं त्या पी एन जीला शर्ट पण वाढवून घ्यायचं. शर्ट पण वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाले ह्या P N G beat mark ज्या टाइम भेट नाही त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपल्या शेक इफेक्ट पूजा घ्यायचं. शेक इफेक्ट पूजा ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट पूजा ओपन केल्यानंतर मी फर्स्ट पी एन जी जे पी एन जीला टच केलं, इफेक्ट जायचे. इफेक्ट यायला कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरतीचे बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे तेरा पॉईंट अठरा second P N G P N G touch केलं, टच पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट आपला आपला जायचं. आपल्या शेक इफेक्ट पूजा ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट पूजा ओपन केलं शे दुसरे पी एन जी दिसत ते पी एन जी टच केलं, टच इफेक्ट होताचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मार्क पूजा ओपन करून घ्यायचं आहे.
बीटमार्क ओपन केल्यानंतर दुसरं P N G P N G touch P N जीला पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट आपल्या झालं. फर्स्ट सेकंडचं पी एन जी दिसत, पी एन जीला टच केलं, त्याची त्या पी एन जी इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी इफेक्ट कॉपी केल्यानंतर दुसऱ्या थर्ड पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे P N G effect apply करायचं. सेकंड पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर जे शेवटची पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व व्हिडिओ तयार झाले. व्हिडिओ सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजूला दिसत तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचे आहे. चला मित्रांनो.